सातारा शहरातील गोडवली येथे बसवण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून पाहणी. शिवकालीन वाघनखे साताऱ्यात प्रदर्शनासाठी खुली. शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस. कोयना धरणात 52.15 TMC पाणीसाठा. फलटणमध्ये पोलीस पाटलालाच लुटले. बँक ऑफ इंडियामध्ये पैसे भरण्याच्या रांगेत उभे असताना पोलीस पाटील यांच्या पाठीवर असलेली बॅग मधील असलेली 41 हजाराची रोकड चोरट्यांनी केली लंपास. फलटण शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. फलटणमध्ये आढळला पिवळ्या पायाचा बटलावा पक्षी. महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेची आज होणारी निवडणूक करण्यात आली स्थगित. या निवडणुकीला 6 ऑगस्टपर्यंत देण्यात आली स्थगिती. ग्रामपंचायतीच्या पाणी योजनेचे पाणी लोकांना पिण्यासाठी सुरू करून जात असताना रस्त्यावर पडलेल्या प्रवाहित वीज तारेचा शॉक लागून कराड तालुक्यातील आबाईचीवाडी येथील ग्रामपंचायत शिपायाचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना घडल्याने आबाईचीवाडी परिसरात शोककळा पसरली. माण तालुक्यातील म्हसवडवरून काळचौंडी मार्गे झरेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर खोल खड्डे पडले आहेत. त्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तालुका अध्यक्ष पूनम माने यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरील झाडात बेशरमीची झाडे लावून आंदोलन करण्यात आले. ऐतिहासिक वाघनखे साताऱ्यात शिवकालीन शस्त्र प्रदर्शन जनतेसाठी झाले खुले. कराड तालुक्यातील पार्ले येथे ग्रामपंचायत पार्ले ते धारकरी शिवार राम मंदिर येथील पूर्णत्वास आलेल्या रिंगरोड रस्त्याच्या कामाची पाहणी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केली. याप्रसंगी त्यांच्यासमवेत भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. बेंदूर सणाच्या मिरवणुकीत वाई तालुक्यात सरपंच बैलाचे विशेष आकर्षण. अनेकांनी सरपंच बैलासोबत सेल्फी फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही.
वाई आगारातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी. एसटीमधील नोकरी करत असताना तंदुरुस्त असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आगार व्यवस्थापक स्वाती बांद्रे यांनी केले. वाई आगारात कर्मचाऱ्यांसाठी आयोजित मोफत आरोग्य शिबिरात त्या बोलत होत्या. नवीन महाबळेश्वरसाठी प्रारूप विकास योजनेची तयारी सुरू. 235 गावांचा बेस मॅप तयार. खटाव माण तालुक्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी साथ दिल्यास आमदार जयकुमार गोरे यांना माजी आमदार करून दाखवतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांचे प्रतिपादन. शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारी वाघनखे पाहण्यासाठी सातारकरांची उडाली झुंबड. सातारा तालुक्यातील बोरगाव नांदगाव रस्त्याच्या साईड पट्ट्यांची दुर्दशा. या रस्त्यावर झुडपांचा विळखा, बांधकाम खात्याला मुहूर्त सापडेना. या मार्गावर प्रवास करताना अपघाताला मिळत आहे निमंत्रण. श्रीराम साखर कारखान्याप्रमाणे फलटण तालुका सहकारी दूध पुरवठा संघ उभा करणार असल्याची माहिती श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी दिली. खासदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिलासा. तुतारीसारखे दिसणारे पिपाणी चिन्ह निवडणूक आयोगाने गोठवलं. निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. खऱ्या वाघनखांचे महत्त्व नकली वाघांना काय कळणार? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सातारा येथून विरोधकांवर टीका. कराड आणि मलकापूर येथे निर्माण झालेल्या पाणीबाणीची गंभीर दखल घेऊन खासदार उदयनराजे भोसले यांनी कराड शहरात शनिवारी तातडीने पाहणी केली. त्यानंतर साताऱ्यात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासमवेत बैठक घेऊन या प्रश्नावर तोडगा काढण्याविषयी चर्चा केली. शिवकालीन महाराष्ट्र हे भारताच्या इतिहासातील सोनेरी पान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सातारा येथे प्रतिपादन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव, सातारा आणि खटाव तालुक्याच्या भागामधील रस्त्याच्या विकास कामासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांच्या प्रयत्नामुळे तब्बल 55 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला. कोयना धरणासाठी ज्या शेतकऱ्यांच्या शेती, घरे पाण्याखाली गेली, परंतु शासनाने काही लोकांना अद्यापही कोणत्या ठिकाणी जागा दिलेली नाही. आचारसंहितेपूर्वी जमिनीचे वाटप सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राज्य सरकारला डॉ. भारत पाटणकर यांनी दिला. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.